ग्राउंडच्या बाहेर उभे आहेत त्यांनी सगळे ह्या सगळ्या जणांनी ह्या मंडपामध्ये येऊन आता 2 दिवस जो आपल्याकडे Cricketचा सामने भरवले होते त्याचा सत्कार समारंभ आणि करायचा आहे, बक्षिसं द्यायची आहेत, त्यामध्ये तुमचाही महत्त्वाचा वाटा आहे. त्यासाठी सगळ्यांनी इथे येऊन आपल्या मुलांना ज्या टीम जिंकल्या आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी मंडपामध्ये येण्याची कृपा करावी. नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी 2 दिवसाची आपली जी सरासरी 4-5 महिने ज्या मुलांनी आपली मेहनत करून एक ग्राउंड बनवलं आणि Cricketचा जो सामना भरवला होता त्या सामन्याची सांगता आज झालेली आहे. त्याबद्दल आपण त्यांचा बक्षीस समारंभ आपण इथे करतो आहोत. प्रत्येकाने ह्याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी देऊन जो सिंहाचा वाटा उचलला आहे प्रत्येकाने, त्याचं त्या लोकांचं पण आपल्याला कौतुक त्यासाठी करायलाच पाहिजे. सर्वप्रथम मी हे
पक्या पक्या, ह्या बंद कर, वरचा बंद कर, वरचा बंद कर माईक.
पहिलं देणगीदार वगैरे वाचून दाखवू ना आणि नंतर मग आपण हे करूया. अमित, पहिले देणगीदार वगैरे वाचून.
हा हा, देणी.
कुठलाही कार्यक्रम म्हटला की तिथे पैसे हे लागतातच आणि ते पैसे काय एकाकडे कोणाकडून आपण उभे करत नाही.
पैसे.
त्यासाठी प्रत्येकाने आपल्या स्वइच्छेने जे देणग्या दिल्या आहेत आणि काही वस्तूच्या स्वरूपात दिलेल्या आहेत. काय आहे, माणसाला तहान लागते आणि पाण्यासारखा धर्म नाही. तो पाणी जो पुरवठा आहे तो आपल्याकडे सुरेश हडसे यांनी आपल्या गावचे 2 दिवस जी गावामध्ये मॅच होती, मोहित्यांच्या घराकडून 2-2 लिटरच्या 5-5 6-6 बादल्या आपल्या बाटल्या, मी स्वतः तिथे हजर होतो. त्याने पिशवीतून जवळजवळ मला वाटते 5-6 वेळा तरी खालून वरती बाटल्या नेल्या असतील. त्याला सांगायची जरूरत नाही, बाटली संपली फक्त उचलायचा खाली जायचा. इथे पण त्याने तेच केलं. ग्राउंडवर बरं आहे, त्याची टाकी कुठे आहे, ह्यासाठी त्याला टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करा.
शाबास शाबास शाबास.
आता वेळ आली आहे की मॅचेस आपल्याला क्षेत्ररक्षण, त्यानंतर गोलंदाज, सामनावीर, मालिकावीर ह्या सगळ्या देऊन झाल्या. आता टाळ्या टाळ्या. आता कसं आहे, ह्या रोशन तिथे महिला मंडळांनी येऊन प्रत्येकाला मेडल द्या, आपल्या जी आपली मुलं आहेत त्यांना एक एक मेडल द्यायचं आहे. ते महिलांनीच या पुढे आणि त्यांना मेडल द्या. पाहुणे मंडळी आले तरी चालेल, या महिला मंडळांनी पुढे या आणि मेडल द्या. अरे जरा टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांचं. टाळ्या. साधन झाले की हा थांबा जरा, तुम्ही जरा जरा थांबा. हा हे थांब, तुम्ही तिथेच थांबा. हा ते तुम्ही थांबा. आता मी हे ह्या लोकांचा जो सेकंड नंबरची टीम आहे उपविजेती, त्यांना आपल्याकडे जो कप आहे तो द्यायचा आहे. त्यासाठी मी संतोष मोरे कप आणि देणगी किती आणि कॅश प्राईज 1111 रुपये ट्रॉफी आणि हे तर संतोष मोरे याला मी विनंती करतो की त्यांनी ती त्यांना त्यांच्या जो कर्णधार आहे त्याला द्यावी.
अशी वर धर, वर
ए थांबा, खाली धरा, वर धरा नाही तर खाली तरी धरा.
जरा, वर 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 धरा.
हे सगळं
उत्कर्ष देसाईला मी विनंती करतो की त्यांनी त्या भावाचं मेडल आहे ते स्वतः घ्यावं.
नंतर नंतर काढा, पहिलं ते होऊन जाऊ दे, पहिलं झालं
आता जी विजेती टीम आहे त्यांनी लाईनीत उभं राहा.
मी ह्याच्यात काढताय, नंतर तुका देते तुझा.
ज्यांनी घातली नाही त्यांनी या ना,
इकडे बघा, इकडे बघ, इकडे बघ. थांब थांब.
चला घ्या.
जा ना पप्पा घाल.
पळता गो.
अरे धर ना, ए बाबा हात धर ना.
फोटो काढतोय.
नीलम वहिनी खाया, घाल ना लेटी. जा घाल.
हे जा.
वैद्य वैद्य इकडे बघ.
गौरी ही पण खेळली आहे ना, तिला येऊ दे, खेळली आहे ना, ये चल ये. मेडल आहे ना, ही पण खेळली ना, विकेट किपिंग केली ना आमच्यामध्ये एक शॉट होता, तिला उद्या ये इकडे. लेडीज मध्ये कोण तू पण खेळलीस ना, ये पुढे. चला चला चला, दोन्ही जणी पण.
हे दोघे जणी पण या. चला चला, हे घ्या मॅडम. अजून हे घ्या, हे घ्यायला
माय.
करा. ए हिला नाही मिळालंय, तिला घ्या ना.
तीनच रे. प्रांजल.
कुठं आहे ती? राहिली आहे ना, तिला दे, तिला पण दे. शांती
ती पण राहिली आहे, तू पण ये.
हे घे, घे, तिला दे, ती राहिली आहे.
ए नको, ए तिला दे, तिला दे. हर्षेला दे, हर्षेला घालायला दे कोणाला तरी.
नंतर देऊ.
घालू. काकी काकी
आहे कुठे?
आपण घालूचा ट्रॉफी वांगडा द्यावचा.
ये अशका लागतं. ते दिव्या घाल.
मोदी झाले.
उठ काक्या.
मला काय माहिती.
इकडे बघ.
ए कोणाचे तरी द्या, ए कोणाचे तरी दे, नंतर आपण देऊया. असली तर द्या कोणाचे तरी, नंतर आपण देऊया. तुमच्याकडे आहेत ना? झाले? मोदीला एक द्या ना, कोणाचे तरी द्या, नंतर त्याला आपण देऊया. तुझ्याकडे आहेत ना? हा, मग एक घे ना कोणाकडनं.
ए दादानी दिलाय बघ, दादानी दिलाय.
हे इथे
मोदी.
झाला, थांबा. आता विजेती टीम आहे तो आपला हा फिरता चषक जो आहे ना, तो चषक.
मोदी इकडे बघ.
आता आपली प्रथा कशी आहे की प्रथम ट्रॉफी जी आहे ही आपण 2 वर्ष त्या गेल्या.
आणि फायनल संघ विजेता होतोय आणि त्याच्यासाठी ट्रॉफी देत आहेत ते शिवाजी देसाई. सर्व खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन. आणि बाजी मारली आहे ती मंगलमूर्ती स्पोर्ट या संघाने.
ए थांब रे बाबू, तू पुढे ये, तू पुढे ये, पुढे. हा, रवाय तसा.
खरोखर उत्कृष्ट अशी कामगिरी केली आणि आजची ही ट्रॉफी त्यांनी उचलली आहे.
इकडे बघ.
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
रा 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 रा. ए, रा पटकन. ए, इथे असं.
आता हे सर्व बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झाला, आभार प्रदर्शन झालं. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, एका दुसऱ्याचं काम नाही, सगळं कामं ही सांभाळायला ह्याच्यामध्ये अमित भगत, गणेश कर्ले, दिनेश देसाई, त्यानंतर आणि हे जे मंडळ काही लोक आपले आहेत सगळे, आमचा सिद्धेश पण असतो. त्यानंतर आता प्रत्येक जणांचा ह्याच्यात सिंहाचा आवड आहे. हे लोक एकमेकाला फोनवरून वगैरे सगळी कल्पना काय अरेंजमेंट असेल ती वगैरे ठरवतात वगैरे हे करतात. तर ह्या आपल्या जे ग्रामस्थ इथे आहेत ह्या सर्वांच्या वतीने आपण आपल्याच मुलांचं कौतुक करायचं, जेणेकरून उद्याचं भविष्य आहे ती मुलं ही आपली उद्याची भविष्य आहे, तर त्यांना घडवण्यामध्ये आपला हातभार लागावा आणि त्यांनी पण असंच पुढे यावं आणि कामं करावी. आणि त्याबद्दल आम्ही सर्व इथले वाडीतील सर्व रहिवासी आणि महिला मंडळ या सर्वांतर्फे आमच्या मुलांचे आणि अमित भगत ह्या टीमचे सगळ्यांचे आम्ही जाहीर आभार मानतो. धन्यवाद.